हॅलो मित्रमैत्रिणींनो, पाहूयात आज नवीन कथा गाव आणि ओळख. सुरुवात करूया आजच्या कथेला. कोकणातलं एक निसर्गरम्य गाव रानजाई. पावसाळ्यात हिरवं झाडंझुडपं फुलत आणि रात्री रातराणीचा गंध संपूर्ण वाऱ्यात दरवळतो. त्या गंधात आठवण असते तिची. तो यश, शेतकरी मुलगा. शिक्षण पूर्ण केलं, पण शहर न सोसवून गावात परत आलो. वडिलांची शेती सांभाळायचं ठरवलं. स्वभाव शांत, थोडा अबोल, पण मनात प्रेमाची एक जागा, जी कोणी कधी भरली नव्हती. तोवर ती मायरा गावात आली. तिचं आगमन. मायरा शहरातून आलेली शिक्षिका म्हणून रानजाई गावात शाळेत रुजू झाली. गव्हाळ रंग, डोळ्यात खोल विचार, केस नेहमी फुलांच्या क्लिपने बांधलेले. चालताना तिचा पदर वाऱ्याशी खेळायचा आणि गावातले तरुण तिच्याकडे पाहून थबकायचे. मी तिला पहिल्यांदा पाहिलं ते शाळेजवळच्या वाड्याजवळ. तिच्या सायकलचं चाक अडलं होतं. मी गेलो आणि तिचं चाक मोकळं करून दिलं. ती म्हणाली, thank you, आज सायकलच ऐकत नाही. मी फक्त हसलो आणि तिचा आवाज, चेहरा आणि हसू माझ्या मनात कुठेतरी खोल झिरपत गेलं. पावसाळा सुरू झाला. एक दिवस शाळा लवकर सुटली आणि ती पावसातच चालत निघाली. मी शेतात होतो. तिला पाहिलं आणि एक छत्री घेऊन धावलो. भिजत का चाललीस? मी विचारलं. मस्त पाऊस आहे ना? शहरात कुठं असं भिजायला मिळतं? आमचं बोलणं वाढू लागलं. तिने विचारलं, तू शहरात गेला होतास ना शिकायला? मी उत्तर दिलं, हो, पण मन इथंच अडलं होतं. शेतीतलं मातीचं गार आणि या वाऱ्याचा गंध, हेच माझं खरं जगणं. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्या पावसाच्या थेंबांनी आमच्यात एक अलिखित मैत्रीचं बीज पेरलं. प्रेमाची पावलं. हळूहळू आम्ही जवळ येत गेलो. ती रोज सकाळी आमच्या घराजवळून जायची. एक दिवस अंगणात, आमच्या घराच्या आंब्याच्या झाडाखाली ती थांबली. मी विचारलं, चहा घेशील का? ती हसून म्हणाली, जर तुझ्या हातचा असेल तर नक्की. त्या चहासोबत अनेक गोष्टी उलगडत गेल्या. तिचं बालपण, तिचं एकटं आयुष्य, आई-वडिलांच्या विभक्त झालेलं घर आणि स्वतःचं आयुष्य स्वतः घडवण्याची धडपड.
ती म्हणाली, माझ्या आयुष्यात खूप माणसं आली, पण कुणाशी मन जुळलंच नाही. तुझ्याशी बोलताना काहीतरी वेगळं वाटतंय. त्या रात्री मी झोपलो नाही. तिच्या शब्दांनी माझ्या मनात प्रेमाचा एक नवा रंग चढवला होता. एक दुपारी ती शाळेतून परत येताना दमली होती. मी तिच्या वाटेकडे आली. एवढी थकलीस? ती म्हणाली, थोडीशी, पण मनाने शांत आहे, कारण तू भेटलास. मी थांबलो. हळू आवाजात विचारलं, मायरा, मी तुझ्यावर प्रेम करतो. ती हसली नाही, गोंधळली नाही. ती थोडीशी पावलंभर पुढे गेली. मग वळून म्हणाली, यश, मलाही तुझ्या बरोबरच्या प्रत्येक क्षणात प्रेमाचा गंध वाटतो. पण गावात गोष्टी तशा सोप्या नसतात. लोक बोलायला लागले, शहरातली बाई गावातल्या मुलाशी? टिकेल का हे नातं? माझ्या आईने तिला थेट विचारलं, तू आमच्या घरातली सून होऊ शकशील का? मायरा घाबरली नाही. पण दुसऱ्याच आठवड्यात ती मला भेटली आणि म्हणाली, यश, मला काही महत्त्वाचं काम लागलंय. मला दोन तीन महिन्यांसाठी परत मुंबईला जावं लागेल. मी मनातून हादरलो, पण म्हणालो, ठीक आहे, पण परत येशील ना? ती माझ्या हातावर हात ठेवून म्हणाली, नक्की येईन, कारण इथंच माझं मन आहे. ती माझ्या हातावर हात ठेवून म्हणाली, नक्की येईन, कारण इथंच माझं मन आहे. विसर. विसरू की वाट पाहणं? दोन महिने गेले, मग तीन महिने आणि मग सहा महिने. तिचा फोन बंद यायचा. काहीच माहिती नव्हती. मी दररोज रातराणीच्या झाडाखाली बसायचो. तिचं आवडतं झाड. माझं मन शांत होतं, पण आतून रिकामं. गावातल्या लोकांनी विचारणं थांबवलं, पण मी तिची वाट पाहणं थांबवलं नाही.
ती सातव्या वर्षी परत आली. एका पावसाळ्या दिवशी. मी शेतात होतो. पाठीमागून तिने आवाज दिला, "यश." वळून पाहिलं, ती मागे उभी होती. भिजलेली, डोळ्यात पाणी, केस ओले आणि हातात एक वही होती, तिच्या आठवणींची. "माफ कर, यायचं होतं, पण काही गोष्टी हातातून निघून गेल्या." मी तिच्याकडे गेलो. ती म्हणाली, "लग्न ठरलं होतं, पण मी तो निर्णय घेऊ शकले नाही, कारण मी अजूनही तुझ्यातच हरवलेली आहे." मी तिचा हात धरला आणि म्हणालो, "माझं प्रेम अजूनही तिथेच आहे, जिथं तुझ्या ओलसर केसांचा सुगंध दरवळतो." गावात शांत लग्न झालं. मोठं काही नाही, पण त्या रात्री आमच्या झोपडीत ती माझ्या कुशीत होती. केस ओलेच होते. ती म्हणाली, "तुझ्या हाताने माझे केस सुकवशील का?" मी हसून म्हणालो, "हे केसच तर आहेत जिथं माझं प्रेम अडलंय. आता ते सुटू देतो." प्रेम जर मनातून असेल तर वेळ, अंतर आणि समाज काहीच त्याला थांबवू शकत नाही. तर प्रेक्षकांनो, अशी होती आपली ही आजची कथा. तुम्हाला कशी वाटली? अशाच नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनच्या ऑल बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.